हो, कारण आमच्या समूहात अभिवाचन करणारी छान म्हणजे लेखिकांचा समूह असल्यामुळे तसा काही प्रश्न नव्हता, परंतु ही संधी त्यांनी मला देऊन केली त्याच्याबद्दल thank you त्यांना ॲडव्हान्समध्ये, कारण माझी अतिशय आवडती कथा आहे ही. कथा चुपचाप वाचायची ही थोडीशी शिक्षाच आहे मला. कॉमेंट करण्याचा मोह आवरून मी ती वाचणार आहे, कारण त्याच्यासाठी मला स्वतंत्र वेळ अलॉट केलेला आहे. इतकंच. सुरुवात करते आहे. आवाजाचा काही प्रॉब्लेम आल्यास प्लीज थोडं सांभाळून घ्या. अगीन झाड. चूल ढणढणून पेटली होती. हिरवा चुडा लालेले तिचे गोरे गोजिरे हात पोळपाटावरून सरसरत फिरत होते. सुरेख चंद्रगोल पोळ्या लाटल्या जात होत्या. तिच्या डोळ्यांना मात्र चुलीच्या त्या ज्वाळा त्या मुळ्यांसारख्या दिसत होत्या. फरक इतकाच, ज्वाळा आभाळाचा वेध घ्यायला जात होत्या आणि मुळ्यांनी जमिनीचा छेद घेतला होता. गो सुने, झाल्या की नाही पोळ्या अजून? गिराईक खोळंबलेत. सासू गर्जना करीत आली. सुनेला एक टक चुलीकडे बघताना बघून कडाडली. कसलं चळीन तर माझ्या दिनूच्या कपाळी आलंय, तो रामरायात जाणे ग बाई. अगो ना दिष्टे, बाहेर पंगत खोळंबलीये, पोळ्या वाढायला घे. चरफडत सासूनं भाजीचं तसराळं उचललं आणि पाय आपटत ती बाहेर निघून गेली. कानकोंडी होत रेखाही पोळ्यांचं ताट उचलून बाहेर आली. पंक्तीत वाढताना गिरा गिऱ्हाईकांना हवं नको बघतानाही रेखा अजून भांबावल्यागतच होती. तिच्या डोक्यात ते झाड ठाम पाळं मुळं रोवून बसलं होतं. तिला पार आपल्या आत आत त्यानं खोलवर ओढून घेतलं होतं. सुने, हाकेतली जरब कानांना जाणवली तशी ती दचकली. खरंच एकाच पानात आपण पाच सहा पोळ्या वाढल्यात. गिऱ्हाईक पण संशयित नजरेने पाहतंय. आणि सर्वात वाईट म्हणजे दिनू, आपला नवरा, माझघराच्या दारातून आपल्याला बोलावतोय. खाऊ की गिळू करणारी त्याची ती नजर. अगं आई ग, रेखा शहारली. पावलात बळ आणत ती माझघराकडे आली. खाली मान घालून उभी राहिली. कान फाटीन परत कोणाकडे बघत उभी राहिलीस तर. दिनूनं दात ओठ खात दम भरला. गिऱ्हाईकांना पाणी वाढायला निघून गेला. त्या दम देण्यानं ती भयभीत झाली. निमूटपणे स्वयंपाकघरात आली. एक एक पसारा आवरू लागली.
एक एक आठवण नको नको म्हणता मनाबाहेर सांडलवण करू लागली. सात भावंड, गरीब आईबाप, रेखा मोठी म्हणूनच जास्त जाणती, देखणी, हुशारही, विलक्षण हळुवार मनाची. जेमतेम नववी शिकली. आईचा दरवर्षीचा पाळणा, तान्ही भावंड रेखाच्याच अंगावर. इतकी लेकूरवाळी झाली ती की पुढच्या शिक्षणाच्या वाटाच विरजून गेल्या. अठरावं संपलं आणि बोहलं चढावं लागलं. इलाज नव्हता. वडिलांच्या डोक्यावरची एक एक धोंड उतरून ठेवायला हवी होती. त्यातून रेखाला चालून आलेलं स्थळ त्यांच्या दृष्टीने फारच उजवं होतं. तीर्थक्षेत्राचं गाव होतं, खानावळीचा धंदा, स्वतःचं घर, मुख्य म्हणजे अंगभर कपडा आणि दोन्ही वेळा चमचमीतपणे खरकटी होणारी चूल. एकच एक मुलगा आणि त्याची आई. बाईच्या जातीला आणि त्यातून रेखासारख्या गरिबाच्या पोरीला तर हे एवढं रगड झालं. रेखानं दिनूला बघितलं. होय नको म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. घरातलं खाणारं तोंड लवकर कमी व्हायला हवंच होतं. मात्र धुणं घेऊन तुळशीडोहावर गेली आणि कोसळून कोसळून रडली. स्वप्नीच्या राजकुमाराला डोहाच्या तरंगावर अलगद सोडून दिलं. निराशेचा अंधार त्याच्यावर पांघरला. तिच्या तुलनेत दिनू कुठेच नव्हता. आठवीपर्यंत शिकलेला, खानावळीचा धंदा बापाचा खरा, पण जोरात चालतो म्हणून त्यातच रमलेला. आडव्या अंगाचा, आडमाप विचारसरणीचा, पण कसा का असेना त्यानं नुसत्या नारळावर तिला पत्करली होती. त्याच्याही चुलीला तरणी मदत अत्यावश्यक होती. रेखाच्या माहेरघरानं सुटलो बुवा असा सोडलेला सुस्कारा मुंडावळ्यांतूनही तिला ऐकू आला. तिच्या अवघ्या मनाला चराचरा चिरून गेला. मायेची सगळी पाळंमुळं त्यात तटतटून तुटून गेली. पाठराखणी करत जन्मजात कोवळी वृत्ती मात्र थेट सासरी आली. शेल्या शालूच्या गाठीतून येताना घुसमटली थोडी, पण शालूच्या पदरानं अलगद तोलून धरली होती. आठवणींच्या पसाऱ्यात गुंतलेल्या मनाला बाहेर ओढून काढत रेखानं घड्याळात बघितलं. दोन वाजून गेले होते. यापुढे आता घरातल्यांची जेवणं, मग उष्टी खरकटी, चाकपाक आणि मग मात्र ते झाड आणि आपण.
आज कुसुमला जरा जास्तच लाकरं तोड म्हणून सांगूया, तेवढाच त्याचा सहवास जास्त. रेखा बहरून आली. तिनं चटचट पानं घेतली. नवऱ्याला, सासूबाईंना जेवायला हाक मारली. आई, आज रात्री वीस पानं जादा आहेत गो, लवकरच लागा स्वयंपाकाला, अभिषेकाचा नैवेद्य आहे. रे दिनू, स्वयंपाक स्वयंपाक काय, शंभर शंभर पानांचा केलाय हो मी. पण या तुझ्या राणी साहेबांना सांग नदीवरनं लवकर यायला. मला म्हातारीला नाही हो झेपत आता. शा, ते एक लफडं चालू आहे हल्ली नदीवर जाण्याचं. तू कुसमीला सांगून टाक, म्हणावं ही नाही यायची रोज रोज. माणसं तोडून नाही हो चालत दिनू. कुसमी लाकूड फाटा गोळा करते तेव्हा इंधन मिळत आहे चुलीला. रोजची पंचवीस तीस माणसांची आंघोळ उरकायची, जळण आणणारेच कुठून? अगो पण तिचा बाळू नाही घरी, त्याला ने म्हणावं. रे तो गेलाय चार दिवस परीक्षेला तालुक्याला, म्हणून तर सोबत नेते हिला. चार दिवस विचारलं ना मला नेऊ का म्हणून, ने म्हटलं. नाहीतरी कसलीशी पुस्तकं वाचायची, त्यापेक्षा बरंच म्हणा ते. दिनूनं रेखाकडे बघत समारोप केला न भात कालवायला घेतला. जेवणं झाली, उष्टी खरकटी झाली. मधल्या सुट्टीत ज्या उत्साहानं पोरं बाहेर उधळतात तशी रेखा साडी सारखी करत कुसुमकडे धावली. कुसुम वाट बघतच होती. कोयता घेऊन तोंडात पान धरून ती निघाली. काय गो वहिनी, झाली जेवणा? हो, भांडी सुद्धा झाली. दिनू बाईल मात्र कामाची मिळाली हा. काय गे, आमका काय पेढे बिडे यंदाच्या वर्षात? चल, तुझं काहीतरीच असतं हा कुसुम. रेखा लाजली. काहीतरीच कसा, गे सहा महिने झाले लगीन होऊन, आता काही एक नको.
सरिताचा आवाज येतो.
बोलता बोलता गाव मागे पडलं. नदीची सुंदर भांगवाट सुरू झाली. दोहो बाजूला गर्द झाडी आणि उजव्या हाताला नदीवरचा प्रचंड पूल. पहिल्या कमानी खालची ती पाणथळ जागा, पायऱ्या उतरलं की लागणाऱ्या पायवाटेजवळची आणि त्या जागेवरचं तिचं ते झाड. रेखा धावत धावत त्या पायऱ्या उतरली. शेवटच्या पायरीवर आली. खाली बसून तिनं हातानं पाणी डहुळवलं. मंदिरात जाताना मूर्तीकडे बघत घंटानाद करावा तसं. तिच्या मागे कुसुम उभी, पण रेखा आता विसरलेली. गे वहिनी, लागली तुझी समाधी? बस बाय हयच, मी येते लाकडा तोडून, तवसर बस, लय पाण्यात जाऊ नको.
बोलता बोलता तिला ओलांडत कुसुम पाय उतार झाली. मनाशी रेखाच्या तंद्रीचं आश्चर्य करीत ती चालू लागली. रेखाला बाकी कशाचंही भान नव्हतं. ते रुपडं तिच्या साक्षात नजरेसमोर उभं होतं. कमरे एवढ्या उंचीचं, दीपमाळेसारखी ठेवण, आकाशाला हात लावू बघणारी गुच्छेदार पोपटी पानं, ताठ सावळ्या फांद्यांवर तरारलेली, आणि तेच तर नेमकं वैशिष्ट्य, बरोबर झाडाच्या मध्यातून फांद्या संपतात तिथून फुटलेल्या मुळ्या, दोरखंडा एवढ्या जाडीच्या. पानांना कडेवर घेऊन फांद्या जातायत तर जाऊ देत, झाड तोलायला आम्हाला जमीन पानांना कडेवर घेऊन फांद्या जातायत तर जाऊ देत, झाड तोलायला आम्हाला जमिनीतच जायला हवं, अशा समंजस. झाडाच्या चारी बाजूनी फुटत जमिनीत घुसलेल्या, प्रत्येक मूळ स्पष्ट रेखीव ठाशी. ते अवघं झाड त्यामुळे लेकूरवाळं वाटत होतं. त्याचं रुपडं पंढरीच्या विठोबासारखं कटीवर हात ठेवून परिसर न्याहाळत असल्यासारखं दिसत होतं. असाच असेल का बालकवींचा औदुंबर? सावळ्या डोहात पाय सोडून बसलेला? अशीच भूल घातली असेल त्यानं? खरंच काय करावं या झाडाचं? आपण काही कवी लेखक नाही याला शब्दात गुंफायला. फोटो काढता येईल म्हणा, पण छे, अशक्यच. या खेड्यात फोटोग्राफर कुठे असायला? खानावळीत गिऱ्हाईकं उतरतात, त्यांच्याजवळ असतो म्हणा कॅमेरा, पण ते काय देवळाचे फोटो घेतात, माणसांचे फोटो घेतात. काय काय वाईट करू या आनंद मूर्तीचं? जीव घेणी आनंदोर्मी रेखाच्या मनात दाटून आली. कुणाला तरी हे सांगावं, या झाडाच्या दर्शनात आणखी कुणाला तरी सहभागी करून घ्यावं म्हणून ती उतावीळ झाली. कोणाला दाखवावं? हे येतील? छे, रोजची गिऱ्हाईकं त्यांचे हिशोब बघता बघता त्यांचा सगळा दिवस जातो. सिगरेट आणि शनिवार रविवारचे टी व्हीवरचे सिनेमे, इतकी चैन बास होते त्यांना. लग्न झालं आणि बायको आणली, ती एक चैन. अळवाच्या पानावरनं ओघळणाऱ्या थेंबासारखी रात्र उघडून जाते अंगावरून. मग सासूबाई त्या बसल्यात यायला. कुसमीबरोबर जंगलात जाऊन जाऊन मला बाधा झाली अशी शंका येते त्यांना. चळींतर चळींतर म्हणत उद्धार होत असतो रोज. पण बरं, यायची बंदी नाही घातली अगदीच. कुसमीच्या मुलाची परीक्षा संपली की कुठे यायला मिळणार आहे? पण काढायची सवड, हळूच येऊन भेटून जायचं या झाडाला.
त्या झाडाबद्दल वात्सल्याचा उमाळा येऊन रेखा पायरी उतरली. साडी पोटाशी खोचत गुडघाभर पाण्यातून चालत ती झाडाजवळ पोचली. फांद्यांवर हात फिरवला. मुळ्या गोंजारल्या. त्याच्या जगण्याच्या ठामपणाचं तिला खूप कौतुक वाटलं. हे असंच्या असं उचलून घरी नेता आलं तर कोण मदत करील? पण नाहीच. तिच्या पायरीवर उतरून तिच्या पायरीवर उतरून ते झाड पाहू शकेल असं कोणीच नाही. लांबून कुसून लाकडांचा भारा घेऊन येताना दिसला.
आहे आहे बोल.
आहे, चालूच आहे. रेखा पाण्यातून भराभरा बाहेर आली. साडी झटकत पायरीवर आली. झाडाला नजरेनंच कुरवाळत येते रे म्हणाली. आवाज येतो का? रात्री नेहमीची पंक्तीची गडबड, स्वयंपाक, पाटपाणी, गिऱ्हाईकं जेवायला बसली. त्यातला तो थोडा वेगळाच चमत्कारिक वाटला. जेवणात लक्षच नव्हतं. हात धुतले ना अंगणातल्या कोपऱ्यात चटई टाकून बसलाय. समोर चित्रफलक, झरा झरा रेषा चितारल्या जातायत. पंक्तीत वाढताना रेखाला विलक्षण कुतूहल. सराईत हातानं रंग भरले जातायत. रेखानं हळूच चित्रावर नजर टाकली. ओळखलं, ही आपल्याच गावची नदी, हाच तो पूल प्रचंड कमानींवर पेललेला. अगं बाई, मग ते झाड ते आहे यात? तिची जिज्ञासा तिला गप्प बसू देईना. तिनं चित्रकारासमोरून फेऱ्या मारल्या, दिनूची सासूबाईंची नजर चुकवून. फलकावर सारखी सारखी सावली यायला लागली तसं चित्रकारही थोडा गडबडला. चांगली घरगुती खाणावळ म्हणून इथे आलो. रात्री राहायची व्यवस्थाही बरी वाटली. पण ही बाई पोरगेलीशीच वाटतीये. अशी का बरं बघतीये? काय हवंय काय हिला? त्याच्या नजरेतील सर्रकन उमटलेली प्रश्नचिन्ह रेखानं ओळखली. तिनं गडबडीने विचारलं, हे आमच्या नदीचंच चित्र ना हो? मी ओळखलं चटकन. खूप छान, जसंच्या तसं काढलंय तुम्ही. हो हो, मला अतिशय आवडलं ते ठिकाण. संध्याकाळी फिरत फिरत गेलो होतो, तेव्हापासून ठाण मांडलंय त्या स्थळानं. रेखानं आसपास कानोसा घेऊन धिटाई केली. खरं सांगू का? रागावणार नाहीत ना तुम्ही? छे, रागवायचं कसलं, सांगा.
तुमचं हे चित्र ना थोडं अपुरं आहे. त्यात रेखा, आमटी आण. दिनूचा पुकारा झाला. रेखा सुळकन पळाली. चित्रकारानं चित्र तसंच ठेवून दिलं. त्यातली अपूर्णता समजेपर्यंत त्याला चैन पडणार नव्हतं. विलक्षण अस्वस्थ झाला तो. अशा खेड्यात चित्रावर मत प्रकट करणारं कोणी, त्यातूनही एक साधी गृहिणी भेटेल असं वाटलंच नव्हतं. ही आता परत कधी भेटेल? तशी ती फार दबलेली वाटली. बोलताना इकडे तिकडे पाहत होती. रेखानं मागची आवराआवर केली. उद्याच्याला चवळी भिजत घातली. आता खोलीत पाण्याचा तांब्या घेऊन जायचं म्हणून तिने तांब्या माठात बुडवला तोच, गो सुने, त्या पाहुण्यांची खोली दे गो जरा झाडून. ओसरीवरची गादी चादर नेऊन ठेव. दिनू मेला कुठे शिगरेटी फुकायला गेलाय नकळे. गिराईकांचा खोळंबा नको. हुकूम नव्हे, पडत्या फळाची आज्ञाच वाटली तिला. तिनं कुंचा उचलला. ओसरीलगतच्या खोलीत आली. चित्रकार तिला पाहताच हरखला. सांगा, चित्रातली अपूर्णता तरी कोणती? त्याचा अधीर प्रश्न. रेखाला हसूच आलं. जमिनीवर कुंचा फिरवता फिरवता तिनं मनातलं लाडकं झाड त्याच्या पाळामुळांसहित त्या खोलीत उभं केलं. चित्रकार थक्क झाला. त्यानं ते शब्दबद्ध झाड, तिची त्याविषयीची आत्मीयता बरोबर झेलली. त्या आत्मीयतेच्या कॅनव्हासवर तर त्या झाडाचं सौंदर्य जास्तच खुललं. हे असंच्या असंच कागदावर रेखाटता आलं तर? मला दाखवाल ते झाड? जमेल तुम्हाला? त्यानं विचारलं. हो, उद्या साडेतीन चारच्या दरम्यानही जाऊया. फार उशिरा नको हां, काळोखात नाही त्याचं सौंदर्य कळायचं. रेखानं बजावलं. कुणीतरी त्या अप्रूपात सहभागी होणार याच आनंदात तिची पावलं नाचरी झाली. भराभरा अंथरूण घालून ती विजेच्या वेगानं घरात गेली सुद्धा. ह्या आत्ममग्न आविष्काराकडे चित्रकार एकटक पाहतच होता. रेखाचा दिवस उजाडला तोच मुळी कुणीतरी ह्या आनंदात सहभागी होतंय या समाधानात. रोजची कामच, पण सफाई न झाली. भाताचं तपेलं, पोळ्यांचा ढीग, कुणीही तिची दमणूक केली नाही. नेहमीच्या पंक्ती झाल्या, घरातल्यांची जेवणं झाली. दिनू हिशेब लिहायला बसला. सासूही जरा आडवी झाली. कुसमीबरोबर आज रेखाच्या चोडीला शबनम खांद्यावर घेतलेला चित्रकारही होता. कुसमीला थोडं विचित्रच वाटलं. हे पाहुणे कोण? तिनं विचारलं. मी मुंबईच्या कॉलेजमध्ये चित्रकला शिकवतो. तुमच्या गावात देवदर्शनाला आलो, ह्यांच्या खानावळीत उतरलोय. त्यानंच परस्पर उत्तर दिलं.
कुसमी मनात म्हणाली, वहिनीबाईच्या सासयेन बरी परवानगी दिल्यान या गिरायकाबरोबर येव. मरव, आपल्याला काय? तिघं न बोलता चालत होती. नदीचा पूल लागला. रेखा सर्वात पुढे पायऱ्या उतरू लागली. कुसुमही सवयीनं लाकडं तोडायला समोरच्या चाळीत शिरली. रेखा तिच्या पायरीवर येऊन उभी राहिली. आज त्या पायरीवर एक रसिकही होता सहभागी. तिने एक अक्षरही न बोलता त्या झाडाकडे अंगुली निर्देश केला. डोळ्यातला आनंद आसवात भिजत होता. भारावलेल्या चित्रकाराने तिच्यावर खिळलेली नजर काढून तिच्या अंगुलीच्या दिशेने पाहिलं. तो स्तब्ध झाला. निसर्गाचा इतका लोभसवाणा साक्षात्कार, एक विजिगीषू प्रतीक तो प्रथमच पाहत होता. मार्वलस, व्हेरी ब्युटिफुल, तो उद्गारला. न्याहाळता येईल तेवढ्या बाजूनी त्यानं त्या झाडांचं निरीक्ष झाडाचं निरीक्षण केलं. शेवटी राहवेना. खांद्यावरची शबनम पायरीवर ठेवून त्यानं पॅन्ट दुमडली, पाण्यात पाऊल घातलं, हळूहळू जपून झाडाच्या दिशेने निघाला. रेखा त्याच्याकडे बघतच होती. तो झाडाजवळ पोहोचला. गुच्छेदार पानं ओंजळीत धरली. फांद्या मुळ्यांना अलगद गोंजारलं, हुंगलं, कौतुक कौतुक केलं. पाण्यातून पुन्हा पायरीवर येत तो म्हणाला, खरंच किती प्रतिकूल अवस्थेत किती सुंदर घट्टपणे उभे नाही हे झाड. मला तर कमरेवर हात घातलेल्या भक्तवत्सल विठ्ठलाचीच आठवण येते नेहमी. रेखा पायरीवर बसत म्हणाली. तोही तिच्या शेजारी बसला. मला दिवाणखान्यातल्या टीपॉयवर त्या फांद्या ठेवून दिल्यासारख्या वाटत्यात वाटतायत त्याच्या मुळ्यांकडे बघून. अय्या, अशा कल्पनांच्या भेंड्याच लावूया आपण, रेखा खळखळून हसत म्हणाली. हसताना तिच्या देहावरचं त्या हसण्याचं प्रतिबिंब फार फार आकर्षक होतं. तिच्या अगदी सख्ख्या नात्यातच ते झाड कोणीतरी आहे याची जाणीव त्याला प्रकर्षानं झाली. त्या हास्याची प्रतिबिंब शतगुणित होऊन त्याच्याही चेहऱ्यावर उमटली. त्यानं स्केचबुक पुढे ओढलं. कालची अपूर्णता आज भरून काढायची होती. एकाग्रतेनं तो रेखाटू लागला. रेखानंही त्याला अजिबात त्रास दिला नाही. चित्र पूर्ण झालं आणि दोघंही स्तब्ध झाले. परस्परांची तंद्री दोघांनाही मोडवेना. लांबूनच कुसमीनं त्यांना तसं बसलेलं बघितलं. सरसरत एक हिरवा पिवळा किडा तिच्या मेंदूला चावला.
घरत्या बाई माणसानं असा परपुरुषाबरोबर हसना बसना बरा नय, ती पुटपुटली. कुसुम जवळ आलेली पाहताच, कुसुम तू पुढे हो, आलेच मी यांच्याबरोबर, रेखानं तिला सांगितलं. पण तुमच्या सासूबाई? हो ग, आलेच मी, चल तू पुढे. माका काय हो, म्हणत कुसमी तरातरा पुढे निघाली. रेखा मान वेळावत हसली. आज तिला आपलं सारखं हसूच फुटत होतं. तिनं चित्रकाराच्या हातातल्या चित्रावर नजर टाकली. आहा, किती हुबेहूब आलंय हो झाड चित्रात. आवडलं? खूप. चित्रकाराने ते चित्र किंचित पुढे झुकून तिच्यासमोर धरलं. हे माझ्याकडून एका रसिल्या वृत्तीला सस्नेह भेट. अय्या, मला कशाला? रेखा हर्षाने चित्कारली. मग मला इतकी सुरेख भेट दिली ती चित्र काय मी परत काढू शकेन. धन्यवाद, खरंच खूप खूप कृतज्ञ आहे मी. रेखानं ते चित्र हृदयाशी धरलं आणि न राहून तिनं वाकून चित्रकाराच्या पायाशी तीनदा नमस्कार केला. तिच्या या कृतीनं तो भांबावला, हसला. तिचा किणकिणता हिरवा चुडा आणि त्या झाडाची पानं यांचा तजेला त्याला एकदम जाणवला. सुखावत त्यानं आशीर्वाद दिला, आयुष्याकडे बघण्याची ही रसरशीत दृष्टी अशीच तजेलदार ठेव. दोघं एका अपूर्व समाधानात घराची वाट चालू लागली. निर्भर आनंदात रेखा चिवचिवत होती, हसत होती. दोघं अंगणात आली. वातावरणातला बदल दोघांना जाणवला. कुसमी सासूबाईंजवळ उभी, त्यांचे डोळे आग ओकत असलेले. दिनू दाराला ओठंगून उभा, ओठ मुडपलेले, कपाळावरची शीर ताड ताड उडत असलेली. शेजारच्या अंगणातून चार दोन उत्सुक चेहरे हळूच डोकावून गेले. रेखा थिजली, भीतीनं पांढरी पटक पडली. तरी धीर करून अनुनयाच्या सुरात दिनूला म्हणाली, बघितलं किती छान चित्र मी. नालायक, हे धंदे करतेस, लाज नाही वाटत? दिनूनं तिच्या गालावर काडकन वाजवली. दिनू बाळा, पोचवून ये रे हे चळीन तर माहेरी. बरी दिसली तेव्हा गरीब, आता खानावळीतल्या गिऱ्हाईकांबरोबर असले धंदे. चालती खानावळ बंद करीली अवदसा. दिनूनं तिच्या हातातलं चित्र टरा टरा टरकावलं. चित्रकार अवाक होऊन हे दृश्य पाहत तसाच थिजून उभा होता. तो पुढे होऊन काही बोलू जाणार तोच तरा तरा त्याच्या दिशेनं धावून जात दिनू ओरडला, ओ पाहुणे, उचला तुमचं चंबू गबाळ. ही सभ्य माणसाची खानावळ आहे, तुमची मुंबई नाही. काय समजलेत? इथल्या लेकीसुना बाजारात नाही बसवलेल्या. अहो मालक, माझं ऐकून तरी घ्या. तो चित्रकार काकुळतीला आला. काही एक बोलू नका, अख्ख्या गावात आम्हाला तोंडवर काढायला जागा नाही ठेवली सटवीनं. सासूबाई कडाडल्या.
चेव येऊन दिनूनं तिच्या दंडाला खसकन धरलं. फाड फाड तो तिला हाती लागेल तिथे फटके मारू लागला. रेखा कोलमडली. हातातला पान हिरवा चुरा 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 होत विखुरला. डोळ्यात असहाय्यतेचे अश्रू होते, पण तोंडातून आवाज नाही आला. विकल नजरेनं तिने चित्रकाराकडे पाहिलं. तिथे तिला फक्त हताश कणव दिसली. चित्रकार आपलं सामान घेऊन निघाला. त्याचा त्याला हाताचा अडसर घालत दिनू घेकसला. ओ पाहुणे, दोन दिवसाचं जेवणा खाण्याचं शंभर रुपये बिल टाका आधी, मग तडफडा कुठे ते. अपमानित चेहऱ्यानं चित्रकारानं पाकिट बाहेर काढलं. शंभरांची नोट दिनूच्या हातात दिली. तो पाठमोरा झाला. त्याच्या गालावर सरसरत दोन थेंब ओघळले. दिनूला नाही दिसले, कारण तो ती नोट खरी आहे की खोटी हे बघण्यात मग्न होता. पण ते थेंब रेखाच्या जखमी मनापर्यंत अचूक पोचले. तिला कढावर कड येऊ लागली. उठा उठा, रडत भेकत राहू नका राणी साहेब. रात्रीची गिरायकं जेवायचे, पोळ्या कोण करणार, तुझा बाप? सासूबाई करवादल्या. दिनूनं तिचे केस धरून तिला उभं केलं. आजपासून तू अंगणात जरी पाऊल ठेवलंस तर तंगडं मोडीन भटक भवानी. तिला स्वयंपाकघरात ढकलून त्यानं सिगरेट शिलगावली. सुजल्या डोळ्यांनी तिनं चूल पेटवली. दुखऱ्या हाताने पोळ्या लाटल्या. अपमान दुःख मनात मावत नव्हतं. जळत्या लाकडाला हात लावून तिनं प्रतिज्ञा केली, परत कधी कधी त्या झाडाचा विचार सुद्धा करणार नाही, नाही, नाहीच. रात्र झाली. कामं आवरून उपाशी पोटीच ती अंथरुणावर आली. डोळे अश्रूंना थांब काही म्हणत नव्हते. उद्यापासून ती नदी, तो पूल, तिचं लाडकं झाड सगळं सगळं दुरावणार या वियोगाच्या जाणीवेनं ती उरी फुटून आली. अखेर ती सासूरवाशीण होती. माहेरची पाळंमुळं तोडून झालेली. इथं तिला नवी मुळं फुटायलाच हवी होती, इथल्या जमिनीत रुजवून घ्यायला. रडून रडून थकवा आला. नवरा आज रागावून अंगणात झोपला होता. हे एक बरं झालं असं त्याही अवस्थेत तिला वाटून गेलं. झाडाचा विचारही करायचा नाही या प्रतिज्ञेची पाळंमुळं मनात घुसवायला तिला एकांत मिळाला होता. पण आधीची तिच्या रक्तामांसात रुजली होती त्यांचं काय?
त्या झाडाचा मनानही निरोप घेण्याची कल्पना तिला विद्ध करीत होती. दिनूच्या पाशवी मारानं आला नव्हता इतका इतका थकवा तिला या मनातल्या वादळानं आला. त्यानंच ती जास्त झोडपली गेली. पहाट झाली. खोलीच्या भिंतींचं अस्तित्व जाणवण्याएवढा अंधार कमी व्हायला लागला होता. तिनं अंथरूण गुंडाळलं. विस्कटल्या केसांचा आंबाडा बांधला. मनगटावर काचांच्या जखमा अजूनही ओल्या अंगानं चुरचुरत होत्या. तोंड धुवून ती स्वयंपाकघरात आली. पोळ्यांचं पीठ भिजवलं, चुलीत विस्तव केला. आता चूल रसरसून पेटली. ज्वाळा लहा लहा करत छपराकडे झेपावू लागल्या. पोळपाटावरनं सरसरत हात फिरू लागले. तवा ज्वाळांनी वेढला. स्वयंपाकघराच्या दारातून दिनू तिच्या हालचाली पाहत होता. काल बडवल्यावर आज आली लाईनीत, परत हिंमत नाही करायची चाळे करायला. शा, पण कालची रात्र शिंची फुकट अंगणात काढावी लागली, असं मनाशी म्हणत तो मांजराच्या पावली तिच्या मागे आला. झपकन तिला कव घातली. ती दचकली. त्याच वेळी चुलीतली लाकडं सरशी करण्यासाठी तिचा हात पुढे झाला होता. दिनूचा धक्का लागून तो निखाऱ्यावर पडला. बोटांना चरकन चरका बसला. डोळ्यात पाणी तरारलं. त्या पाण्यातून पलीकडे तिला चुलीच्या रसरसलेल्या ज्वाळा दिसल्या, तिच्या झाडाची आठवण करून देणाऱ्या. बसलेल्या चटक्यानं तिचं ज्वाळा मुळांशी असणारं नातं पार तिच्या काळजाच्या देठाशी नेऊन कोरलं. दिनूकडून चोळामोळा होत असतानाच तिच्या अर्धमिटल्या डोळ्यानं जाणवलं, इथेच आहे ते झाड. मी त्याची आहे, ते माझं आहे, नव्हे मीच ते आहे. आताच नव्हे का वरच्या फांद्यांनी अंग आखडून आक्रसून धरलंय आणि बोटाला धरून चुलीतून चटका होऊन ते रक्तात फुललंय. जगण्याचा शाप भोगायला ते झाड असंच आता शुष्कपणे अर्ध अंग पाण्याबाहेर ठेवून वाढणार होतं आणि सृजनाचा मागोवा घेत त्याची मुळं मात्र जमिनीत खोल खोल जाणार होती. धन्यवाद.